आंटी, अ आंटी,
काय रे, कोण आहे?
आरोग्य काहीतरी आलंय बघ ना, काहीतरी गिफ्ट आलं त्या पोस्टमॅन साहेबांनी दिलंय.
कोणी?
त्या पोस्टमॅन साहेबांनी दिलंय माझ्यापाशी.
कवा आता कशाला गेलता तिकडे कॅम्पवर?
कॅम्प काम होतं, मग गेलो सामान आणलं की त्यांना दिलंय माझ्यापाशी.
होय होय, काय आलं ही एवढ्या रात्री?
हा का?
कोणी पाठविलं?
एवढ्या रात्री कोण पाठवलं असं ना?
बघ बरं.
हं?
थांब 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 बाई बाई थांब.
काय बघा, हे नाव आपलंच आहे का उगाच?
कुणा
बघा बरं, हे कुणाचं आहे उगाच दुसऱ्याचं.
कोणाचं कुठून आलं? तर आमचंच आहे का पण नाव हे?
हो, तुमचंच नाव आहे वाटतं.
हा
हो, तुमचंच आहे.
अहो, याच्यावर बघा की वाचून.
थांब बरं, थांब थांब.
ठीक आहे, इथं आहे हो. हे का परमवीर पोटभरे
परमवीर पोटभरे ऐटानेगाव आपलंच आहे की?
हम्म.
हा आता आता इतके दिवस झालं गिफ्ट नाही काय नाही, अचानक एवढ्या रात्री गिफ्ट
पोस्टमॅन साहेबांनी दिलं.
हम्म.
काय असेल काय ह्याच्यात?
बघू बरं,
ड्रेस आहे काय की बाबा? माय माझ्यासाठी ड्रेस आहे नाही दाखवणार तुला.
बघू द्या की काय आलंय. नाही, माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी.
हा तुझ्या तुझ्यासाठी आहे होय?
हम्म.
कोण तुला कसं काय माहिती?
अं, मला देतात की जरबारी.
<coughs>
तुम्हाला कधी आले का एकदा तर?
होय बाय, पण आता ही माझ्यासाठी असून
द्या इकडं,
तुझ्या रास्ता आहे बाई. थांब काय मला बघू ह्याच्यात.
बघू द्या काय.
अं, Paramvir Potbhare at Anegaon post Dhanegaon camp at Kaij dist Beed Maharashtra pin code बेचाळीस पंधरा अठरा. आपला नंबर हे आपलंच आहे. आणि माझं नाव कसं काय आलंय मग? मी प्रत्येकाला तुझं नाव देतोय. हा हा
मग तुमचं देईन की, तुमच्याच नावावर येईन की.
नाही, मी प्रत्येकाला असं म्हणजे हे टाकलो ना परमवीर साक्षी पोटभरे म्हणून असं.
हम्म.
हा काय असेल बरं, काय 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 असेल ना तू ओळ ओळखून दाखव मग काय असेल.
बरं, बघू बघू तर राहू. आता मला काय माहिती काय आहे मध्ये काय नाही.
पण तुला जर बारा ह्याच्यात ना मग आता सांग काय काय असेल, तुला काय वाटतंय?
कपडे असते नाही तर ड्रेस असो, साडी असो.
होय अशात तर म्हणजे ख- म्हणजे एवढ्या तर म्हणजे दिवसात मी तर कोणाला गिफ्ट ना ही नाही पाठवलं नंबर ही. पण आता का आहे बघा तुझ्या हातानं कर उद्घाटन होते काय होते ते एकदा.
मीच करणार आहे की मग, मीच करणार आहे की, फाडणार आहे की
हा काय फार नोक मधले ते ही बी फाचीन मध्ये काय आहे ती <coughs> काय निघतंय बघू आता.
काय.
एवढं रात्री काय आलं गिफ्ट काय आहे की बाबा? कुठं आहे पॅकिंग आहे काय?
हम्म.
एवढ्या रात्री कसं काय? कवा आता आलंय का काय?
काय माहिती.
कवा आलंय का आता आलंय का कवा आलंय?
हा हो, आता झालं वाटतं त्यांना. ते गाडी येले ते लगेच माझ्या हातात दिलं.
हा
कॅम्प गेलो तुम्ही, लगेच माझ्याकडे दिलं.
म्हणजे आमच्या होय बघ बरं.
मला आहे, मला आहे काय तर, तुम्हाला नाही.
हा कोण म्हणलं? ए गे बस, मला आहेत ना, मला नसते, मला माहिती आहे ना ते जास्त आहे. <coughs> हा चिकटपट्टी नीट काढ, हा टाकीन फाडून सगळं. हम्म
हो.
काय पाठवलंय, काय कळना झालंय बाबा. एवढे आता तर कामाला बघ माझी कशी, आपण कामाला गेला सुजेत माझे बोट. हो, जेवायला उठून.
चोळते की आता हात तुमचे चोळते, थांबा.
हम्म <coughs> काय हाय मला बघू दे बरं एकदा. यांना बघू दे, झोपू दे मला. आता जेवण जेवण झालंय बाबा बाबा.
वाव,
साडी वाव.
किती छान आहे.
हो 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 हो. बघा ही साक्षीला एवढी भारी साडी लय आवडली.
हो, लय आवडली मला तर.
हा लय नाही
ज्यांनी कोणी तुम्ही पाठवला, मला तुमची साडी लय आवडली. Thank you
मग ते लय हे झालं, ताईनी नंबर एक घातलेला आहे, ताईनी पाठवली आहे काय ती मग ताई.
thank you ताई, तुम्ही पाठवला मला लय दिवसानं.
हा किती किती भारी हो आहे का ना साडी.
किती छान साडी आहे.
<coughs> चमकाई पण लागली चांगली का नाही?
हम्म.
एक नंबर. बघा साक्षीला किती आवडली साडी, एकच नंबर.
बघा असे आहे.
एवढ्या दिवसानं आलंय गिफ्ट. आ हा हा, आता लय भारी आहे ना साडी काय. आई इकडे थांब, आईला बोलू. <coughs> इकडे थांब, आईला बी दाखव ना का नाही.
चांगली वाटायली का मला?
<coughs> हा नंबर काय की
छान वाटायली. हम्म.
बघ. थांब, आई येईल, आईला बघू आपण.
काय?
हो गिफ्ट आलंय साक्षीला आता सोन्या गेलतो कॅम्पावर, हो पोस्ट मध्ये आली ती साडी.
लय मस्त साडी आली हिरवी, लय चांगली आहे की साडी.
हा
बघ की.
आज लय भारी आहे की साडी.
हाय का,
हम्म. ओटी भराई ही असतात का असल्या हिरव्या साड्या?
चमकाई पण लागली, एक नंबर आवडली का नाही?
हा.
मग नाही एकदा thank you ताई, धन्यवाद पाठील्याबद्दल.
Thank you ताई, धन्यवाद पाठवल्याबद्दल मला.
कशी आहे साडी सांगा का ताईली?
हा हा, चांगलं.
एकच नंबर साडी, मला तर लय आवडली तुमची साडी.
बघा आईला पण लय आवडली आणि साक्षीला पण लय आवडली ताई तुमची साडी.
हा, छान.
हम्म.
साडी पाठवल्याबद्दल thank you
Thank you
thank you thank you.
हे पदर आहे वाटतंय.
thank you.
जम्पर पीस पण मध्ये आहे काय ते बघायला ते. हा, जम्पर पीस.
एकच नंबर आहे ना, लय चमकाय लागली की चांगली का नाही?
हम्म.
काही ब्लाऊज.
साक्षीला तर लय भारी दिसन.
सगळी डिझाईन आहे त्याच्यावर.
हो साक्षीला तर लय भारी दिसन का नाही?
हे जम्पर पीस आला हिरवावर असं.
साक्षीला तर लय भारी दिसन.
हम्म.
<coughs>
काटा पदराचे चांगले.
तर कशी हसायला लागली की लय खुश होती गिफ्ट आल्यास.
हा.
हा
हम्म, तुम्हाला येत नाही की?
कोणाला? मला नाही गिफ्ट.
आता म्हणायला होतं की मला येते मला येते.
कोणाला उगा मध्ये तुझी मजा घेण्यासाठी. मला माहिती आहे ना कोणासाठी येते ते.
हम्म.
साक्षीला पाठवायचं म्हणतात का तुझ्या त्यांची व्हिडिओ आवडते त्या ताईली. काय झालं? पाणी पी.
खोकला आला.
लय भारी चमकायला लागली लागले आहे ना.
चांगले आहे. हम्म.
लग्नात हे नेसून जायला.
एवढं काय झालंय खुश व्हायला? हा
तो का आता खुश होणार नाही का एवढी चांगली साडी पाठवल्यावर?
हा
आ
एवढी साडी पाट्या द्यावे.
चांगली आहे.
मला लय आवडली लय.
लय म्हणजे लय.
आणि असं बघा किती चमकायली या का नाही, चमकायली का नाही?
हो चा चमकायली लय भारी वाटायली ना. हे काय एक नंबर चमकायली.
हम्म.
ठेवा आता नको लगेच लय लय एवढी खुश व्हायला काय व्हायला लागले काय
बर ठेवते ग बसा, मला बघू तर द्या नीट.
कळते का वासा.
मळवीताना लगेच अगोदर
हम्म.
हम्म वळून टाकीन लगेच.
हा मी नेसायला लगेच.
हाता बी धुवून आलं नाही तर स्वयंपाक तरी आले का बरं.
होय मळू नको, नीट ठेवू.
ऐकून बघू.
कळतं का तुला
होय कळतंय.
काय कळतं? खुश व्हायचं कळतं का निक साडी आल्यावर एवढी खुश व्हायला लागली.
ठेवा. तुम्ही लय हे क- चिडू नका, तुम्हाला आलं नाही म्हणून काय.
ए कोणाला? मला मला नाही, मला माहिती आहे ना तुझ्यासाठी मी उगा तुझी मजा घ्यायला लागलो का.
हा मग तुम्ही चिडता की.
गप्प बाई काही म्हणू.
नाही हो, तुम्ही लय चांगले व्हिडिओ काढता म्हणून तुम्हाला पाठी देता.
हम्म.
हा हा तुझे व्हिडिओ आवडतेत मग.
मग चांगलेच असतात की माझे व्हिडिओ मग.
हा बर.
दादाला लय मयानं बोलता म्हणून पाठी देता.
<laughs> मला तुझे वाकडे बोलत नाहीत म्हणून का नाही.
हा, वाकडं बोलत नाहोत काय नाही म्हणून मायानं पाठी देता.
हा त्यांनी लय मला नीट बोलते तर
हा, हे काय बघा ना कसं बोलायला मायानं.
आडवं आडवं ना.
आडवा नाही.
<laughs> हा म्हणे एकदा
Thank you ताई, मला तुमची साडी लय आवडली, खूप छान साडी आहे तुमची.
साडी हातात घेऊन.
Thank you thank you thank you.
एकच नंबर आवडलेली हाय.
एकच नंबर मला आवडली. असं खरं बघा किती किती छान आवडली मला.
बरं म्हण खरं म्हण, खुशी ना मी म्हणजे मी सांगायला येऊन म्हणशील. आणि ठेवा मग त्याच्यामध्ये ठेवा ठेवा आणि ल्या ठेवा ती
हा हो ठेवते.
ठेवून टाका. बाद झाला आता ठेवा. आवडली ना?
हम्म
हम्म ठेवा. साडी आली की लगे खुश व्हायला लागली. <coughs>
झालं,
जा जाऊ का आता मी?
जावा.
काय बघती नाही डबल ठेवू मध्ये
माता किती हे होती की पाहून तुला पांघरा.
नाही बघा.
ठेवा मग.